तर दादा, तुम्ही सोन्याला अ, पळवण्यापासून खरंच थांबवलं. याच्या अगोदर तर कधी केलं सोन्याची पैदास?
याच्या पहिले केलेली माणसं खोटी बोलतात.
हां का?
आपण दोस्ती खातीर बैल देऊन वासरू झाला तुम्हाला देऊ, पण नंतर त्यांनी म्हणजे आपल्या बरोबर गद्दारी केली.
हां.
ज्या दिवशी बैल एक नंबरमध्ये पलतील त्या दिवशी पंढरीनाथ जगन्नाथ फडके, कैलासवासी पंढरीनाथ जगन्नाथ फडके आप्पा यांच्या नावात माझी बैल पलतील, घाटावर पण आणि मुंबईला.
हां. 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 हां का?
सोन्या बिमारीतनं उठतो, कधी पण येतो, कधी पण सर्वांना ठोकून जातो.
त्यांचे नाव. जर तुम्ही डिसिजन घेतला तेव्हापासून थोडे तुम्ही नाराज वाटतं मला.
नाराज म्हणजे झाला तो होऊन गेला.
एक मोठा हां. हम्म.
जरा सोन्या आहे, सोन्या होऊन गेला तो एकदाच, प्रत्येक एक एकच होणार, परत काही होऊ शकत नाही.
हम्म.
अजून पण बैल पलायची आहे ना, आणि गाड्या मारायची धमक आहे फक्त बैल.
हां. हां. तर दादा, तुम्ही सोन्याला अ, पळवण्यापासून खरंच थांबवलं का?
हां, थांबू थांबवून घेतला एकतीस तारखेपासून.
कशावर दादा, काय डिसिजन घेतला?
डिसिजन म्हणजे दोन्ही पायाला बैलाचे दुखापत असल्यामुळे बैल पलायचा आहे तेवढा अजून पळू शकतो.
हां.
आणि डॉक्टरांचा सल्ला, मेन बल्लाळ डॉक्टर आहेत ना, त्यांनी आम्हाला सल्ला दिला का शेट बैल अजून तुम्ही दोन तीन वर्ष पळवू शकतो, पण त्याला औषध गोळ्यामुळे त्रास होऊ शकतो.
हां. हां. हम्म.
मग ते डिसिजन कसं आहे, तर मला असं वाटलं का बैलाला हे दव औषध गोळ्यांचा काही साईड इफेक्ट व्हावा नाही म्हणून किडनी वगैरे कशाला, म्हणून मी बैल बंद करायचा निर्णय घेतला डायरेक्ट.
हम्म. हां. हम्म. दादा जेव्हा तुम्ही
नाना काकांना विचारला, बरं आपण बैल, काका बोलले तू बोलशील तसा होईल विजयाना, म्हणून आम्ही बंद केला.
हां. दादा, जेव्हा तुम्ही हा डिसिजन घेतला तेव्हा नक्की मनामध्ये अ, विचार काय चालला होता मनामध्ये?
मनामध्ये विचार काय काहीच नव्हता, कारण बैलांनी तेवढा मला नाव प्रसिद्ध केला, अख्खा महाराष्ट्रात सोनारपाडा गाव दाखवला.
हां.
अजून काय विचार करायला पाहिजे, त्याच्या त्याच्याकडनं माझ्या अपेक्षा कधी संपलेल्या आहेत.
हां.
एक वर्षापूर्वी, एक सव्वा वर्षापूर्वीच माझ्या अपेक्षा संपलेल्या आहेत त्या बैलाकडनं.
हम्म.
आता मला बैल फक्त त्याची सेवा करायची आहे बैलाची, मुंबईला ठेवून.
हां. बोले रिटायर केला बैलाला तेव्हा सोन्याचे फॅन आहेत ते खूप नाराज झाले.
ज्या नाही नाराज नाही झाले कोणीच, कारण त्यांना म्हणजे थोडीशी खंत वाटली का या बैलापासनं आम्ही शर्यत शौक चालू केला आणि दोन तीन वर्षातच आमचा नाद संपला.
हम्म. हां. हां.
त्याबद्दल आम्हाला थोडासा मनाला दुःख झाला.
हम्म.
पण तुम्ही बैलाला म्हणजे त्यांना माहिती नव्हतं ना बैलाला काय प्रॉब्लेम आहे जास्ती, म्हणजे जेवढे फॅन्स आहेत आणि आणि मालक आहेत बैलाचे, फॅन्स आहेत तेच मालक आहेत समजा, मी पहिल्यापासून बोलत आलो.
हां. हां.
त्यांना एवढा सांगितलं का बैलाला असा असा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे दादा आपण बैल बंद करायचा. बोलतो दादा योग्य निर्णय तुम्ही घेतला आहे, म्हणजे या निर्णयाबद्दल कोणाचीच फक्त शंका नाही काहीच, कारण त्यांना पण बैलाला त्रास होणार त्यांची पण इच्छा आहे, पण त्यांना माहिती नव्हता आणि अचानक आपण डिसिजन घेतला, त्याच्यावरनं ते त्यांचा मन थोडासा दुखावलेला.
हम्म. हम्म. तुम्हाला किती फोन आले त्याच्यानंतर?
फोन बरे झाले आता काय, आता आपण मोजून तर ठेवू शकत नाही फोन किती येतात काय येतात, पण फोन डेली यायचे, मला यायचे, आमच्या भावांना यायचे, सर्वांना फोन यायचे.
हां. हम्म. जसं तुम्ही डिसिजन घेतला तेव्हापासून थोडे तुम्ही नाराज वाटतं मला.
नाराज म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात त्याच्या मागणं मी बैल तयार केल्यात दोन्ही, त्याच्या मागणं बैल मी पलवीन, पण शेवटी कसा असतो, जो वाघ असतो तो वाघच असतो.
हां. हम्म. हां हां हां
आणि तसा बैलगाडी क्षेत्राला हा राजा होता, वाघ होता आणि राजा होता.
हां
आणि तिथनं जर माघार बैलाची म्हणजे निवृत्ती घेतल्यामुळं थोडासा मनाला खंत वाटली माझ्या पण, का आपला नाव आता याच्यापासनं सोन्या पलाचा बंद झाला, म्हणजे माझा स्वतःचा नाव, गावाचा नाव थोडासा बॅकफुटला जाईल असं वाटला.
हम्म. हां हम्म. हां
पण जाम खूप प्रतिसाद मला यायला लागला बंद केल्यापासनं.
हां हम्म.
नाव म्हणजे बंद, बैल बंद केला तरी पण त्याचे चाहते आणि त्याचे फॅन्स आणि त्याचे मालक जे आहेत ते सर्व मला फोन करतात, म्हणजे अजून प्रतिसाद वाढला.
हां हम्म. हां हां का. दादा, आता सोन्यासारखा तुम्ही बैल घडवण्याचा प्रयत्न करता का?
सोन्यासारखा कधीच बैल घडू शकत नाही आयुष्यात.
हां का.
एकच सोन्या आहे, जसं सचिन तेंडुलकर एक आहे तसं सोन्या एकच होणार आहे.
हां.
पण
मग याच्या याच्यानंतर सोन्याची जागा घेऊ शकतो बैल असा?
बैल त्याची जागा घ्यायचा मी माझी म्हणजे मनात पण नाही, नाही नाही त्याची जागा कोणालाच भेटणार नाही आणि होऊ शकत नाही.
नाही का? हां हम्म.
एक मोठा लक्ष झाला तो होऊन गेला, जसं सोन्या आहे, सोन्या होऊन गेला तो एकदाच, प्रत्येक एक एकच होणार, परत काही होऊ शकत नाही.
हां हम्म. एकदा
याच्यानंतर याच्या मागणं काहीतरी करू शकतात. तसा जोकर आहे, बावरे आहे, दोन वासरं आहेत.
हां.
अजून नवीन खरेदीचा आमचा प्लॅन चालू आहे.
आता कधीपर्यंत नवीन खरेदी भेटेल आपल्या बघायला?
नवीन खरेदी म्हणजे माझा व्यवहार चालू होता, पण त्यांच्या घरच्यांना नाही बोलल्यामुळं व्यवहार थांबला.
हां हां
बैल अख्खा सीझनभर मला पलवायला म्हणजे कायमस्वरूपी देतात.
हां
मुंबईचाच बैल आहे, मी नाव नाही घेत.
हां
ते आपला व्यवहार चालू होता त्याच्याबरोबर, पण त्यांचा म्हणजे काय आपला एकदम खास घरचाच माणूस आहे तो बोलतो, दादा असाच बैल पलो, आम्हाला काही बैल म्हणजे घरची बोलतात विकायचा नाही, आम्ही कमी पैशाला बैल घेतलेला, चौदा हजार रुपयाला बैल घेतलेला आहे असं.
हम्म. हां हां. मग आता तुमच्याकडे पळायला येणार का तो?
आमच्याकडे पळायला म्हणजे आपण असा पलवायला घेत नाही, आपण विकत घेऊनच पळवतो.
हां का. दादा, बहुतेक जण असं म्हणतं की दादा तुम्ही आता व्हाईट गोलच खरेदी करा.
व्हाईट गोल्डच होता प्युअर.
म्हणजे एक जीवापाड दोस्त पंढरीशेठ फडके हे आपल्यामध्ये नाहीत, त्यांच्याबद्दल काय सांगाल दोन शब्द?
दोन शब्द त्यांच्याबद्दल सांगू ना तर कमीत कमी अख अख्खी रात्र जाईल आपली, आता संध्याकाळचीच वेळ आहे, अख्खी रात्र जाईल.
हां हां
एवढे आमचं एकदम घनिष्ठ संबंध होतं, म्हणजे दिवसातनं एक दोन फोन आमचे असायचे.
हम्म. हां
आणि माझी ज्या दिवशी बैल एक नंबरमध्ये पळतील त्या दिवशी पंढरीनाथ जगन्नाथ फडके, कैलासवासी पंढरीनाथ जगन्नाथ फडके आप्पा यांच्या नावात माझी बैलं पळतील, घाटावर पण आणि मुंबईला पण ना त्यांच्या नावात पळतील.
हां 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 का. त्यांच्या नावाने पळवणार. दादा, एक बैलगाडी क्षेत्रात ए वन जोडी मानली जायची पंढरी फडके आणि जयेश पाटील, ती आता आपल्याला दिसत नाही कुठेतरी.
दिसत नाही. एक आम्हाला एवढा दुःखाचा डोंगर पसरला का माझ्या वाढदिवसापासून तर मा ज्या दिवशी वारले त्या दिवशी रियाचा वाढदिवस होता, त्या दिवशी केक सुद्धा कापला गेला नाही.
हां हां
आणि सव्वीस मार्चला माझा वाढदिवस होता आणि काही सेलिब्रेशन नाही करता, रियाच्या असू द्या माझ्या असू द्या, सेलिब्रेशन नाही करता आम्ही घरच्या घरी सर्व जण, नाही तर मोठा सेलिब्रेशन असतं माझ्या वाढदिवसाला, रियाच्या वाढदिवसाला, पण न करता आम्ही दुःखात असल्यामुळे आप्पांच्या, त्याच्यामुळे आम्ही सेलिब्रेशन केलं नाही.
हां हम्म. हम्म. हां. हं. अ,
म्हणून त्यांचं बोलण्या पलीकडचा हे आमचा संबंध आहे.
हं. हां.
बोलू तेवढा अख्खी रात्र जाईल आपली, एवढे संबंध आहेत.
दादा.
मी जर तिकडे कधी साताऱ्याला गेलो किंवा कुठे गेलो, त्यांना माहीत पडला तर डायरेक्ट फोन करणार आणि मला सांगणार, मालिक आपल्या फार्म हाऊसला जावा.
हां. हं. हां.
आणि तिथे आपण जायच्या पहिले सर्व व्यवस्था झालेली असेल.
हं.
आपण गाडीतनं म्हणजे कुठली वस्तू थंडा बोला किंवा काही आपण नेलेला असेल मसाला येथे, तर त्यांची माणसं सांगणार की कॅमेऱ्यात बघत असतील आपण, हे बघितलं तर आमची वाट लावून टाकतील आपण पान, तुम्ही इथनं काही गाडीतनं काढू नका.
हां. हां का?
आणि अशी सिस्टीम होती त्यांची का मुंबईमधनं किती पण गाड्या जाऊ द्या, त्यांची माणसांची तर सोय व्हायचीच, प्लस प्रत्येकाच्या गाड्या धुतल्याशिवाय बाहेर निघत नव्हत्या.
हां. हं. हां. हां का?
हां, प्रत्येकाच्या गाड्या धुवूनच माणसांना पहिले सांगणं सांगणं होता. आणि माणसं पाच सहा वाजता उठून आप्पा उठायचे पहिले सर्व साफसफाई दिसली पाहिजे ना. आपण असलो ना म्हणजे फार्म हाऊसला तरी पण नाही बोलता आप्पा सर्व बघतात, बोलतो याच्यात माणसं सांगतात, त्यांची जी कामगार माणसं आहेत आप्पा बघतात, त्यांना बिलकुल कचरा घाण चालत नाही.
हां. हां. हां.
आणि जेवढे मुंबईचे आले तेवढ्यांच्या गाड्या धुतल्याशिवाय गाडी बाहेर निघणार नाही गेटच्या.
हां का?
हां,
दादा, तुम्ही एकत्र पण पळाले आणि विरोधात पण पळाले.
आमच्या कमीत कमी दीडशे दोनशे रेस झाले अस झाले असतील.
हां का?
हां, पण एकदम प्रेम संबंधात आमचे, प्रेमाखातीर मैत्रीपूर्ण लढती झाली त्या प्रत्येक.
हं. जेव्हा बादल आणि सोने एकत्र आले तेव्हा ती गाडी खूप चांगली पळायला लागली दादा.
चांगली पळायला लागलेली गाडी, एक नंबरमध्ये गाडी पळत होती. पण बैल आजारी असल्यामुळं एक बार आम्ही मार खाल्ला त्या गाडीवर, नाही तर बैल खूप म्हणजे खूप चांगला पळत होता.
दादा. हां का? हं.
आणि आप्पाच्या सर्व कार्यक्रमाला बादल तिथे होता.
दादा, तुम्ही जर ती गाडी आधी पळवली असती तर?
आधी म्हणजे आमचा योग आला नाही, त्यांचा पैरा म्हणजे पैरे गाडी पळाल्यानंतर आहे ना पैरे फोडत नसतात.
हां.
हां, आमची गाडी समीर शेठ भोईर मोठा गाव, ते पण आपले खास मित्र आहेत, आणि शिरीष भोईर यांच्या तेजात आणि समीर भोईर यांच्या तुफान आणि दुसरा माझ्याबरोबर गाडी पळत होती.
यांचं हां. हं. हां. तुफान. हां का?
हां, मग त्याच्यामुळं तो योगच जुळून आला नव्हता.
हं. दादा, तुफान आणि सोन्या ही जोडी पण अपराजित जोडी होती ना?
अपराजित जोडी होती आणि सर्व अपराजित जोडी तुफान आणि शिरीष भोईरचा तेजा आणि सोन्या हे अशा अपराजित जोडी
हां. हां. दादा, तुफान पण आता आपल्यामध्ये नाही आहे,
आपल्यामध्ये नाही. त्याची पण खंत वाटतो खूप.
कारण की पब्लिकचा एक भिताड बैल होता तो.
हा, तो पण भिताड होता.
हां.
परत समीर शेठचा महाद्या पण भिताड होता.
हां का?
परत गुण शिरीष शेठचा तेजा पण भिताडच होता पब्लिकचा.
हा का?
हां,
तुमचे एक चांगले संबंध आहे त्यांच्यासोबत.
आज आमचे चांगले म्हणजे आम्ही कोणाशीच वाईट संबंध नाही, सर्वांशी माझे चांगले संबंध आहे.
हा का? दादा, एक अजून एक अपरिचित जोडी सुलतान आणि सोन्या,
हां, ती तर कोणाला मेली नाही, इकडं पण नाही मेली आणि घाटावर पण नाही, गाडीवर
ती गाडी कधी बोलतो पळून मेलीच नाही.
कोणालाच मेली नाही, मुंबईला पण नाही मेली. घाटावर कडनी एक नंबर खेळता, आपला मालशिरसचा बैल पोल्याचा मैदान होता आणि कडनी एक नंबर खेळता गाडी.
हां हां. दादा, ती गाडी पण नंतर एकत्र आली आणि विरोध पण पळाली दोन्ही बैल.
हां, दोन्ही विरोधात बी पळाली, एकत्र बी पळाली.
सोन्याचा मुंबईमध्ये बैल आहे की त्याच्यासोबत पळाले पण आणि एकत्र पण आले.
हां, एकत्र पण आपल्या मैत्री खातीरच शर्ती खेळायच्या असतात.
हा का?
हां, त्याच्यामुळं एकमेकाला बैल देऊन आनंदात आणि प्रेमात शर्ती करायच्या.
दादा, आता तुम्ही वासरं ट्रेन करतात, त्यांचं कसं काय चालू आहे आता?
ट्रेन नाही, ट्रेन झाल्यात नऊ फायनल जोकरच्या झाल्यात, चार फायनल बावऱ्याच्या झाल्यात आणि जोकर मोठ्या मोठ्या मैदानात राहतो फायनल आदतला.
हां हां. आता पेडगावसाठी कसं काय नियोजन केलं आहे?
केलं आहे नियोजन, एक नंबर नियोजन केलं आहे. आमचे भाऊजी आहेत, अतुल भाऊजी खांदेवालं, म्हणजे बा मी बोलून तशीच पूर्व दिशा असतो.
हां. हां.
आणि अतुल भाऊजी झाले, अमोल भाऊजी झाले आणि त्यांची अख्खी टीम झाली. माझ्या म्हणजे निर्णयाशिवाय का कुठलाच निर्णय घेत नाही मला विचारल्याशिवाय, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आ आभार मानतो.
हां. म्हणजे खंबीर समर्थक मानतात तुम्हाला.
मला खंबीर समर्थक मानतात, पण मला विचार विचारून म्हणजे गाड्या खेळतात, सर्व हे करतात, त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.
हां
बैलांवर पन्नास पन्नास नाव टाकतात बैल बंद झाल्यापासून, याच्यापेक्षा काय आपल्यासाठी करायला पाहिजे.
हां
ते आमचे एकदम घरचे सदस्य आहेत आणि माझ्या बायकोला त्यांनी बहीण मानलेली आहे अतुल भाऊजींनी, अमोल भाऊजींनी.
हां हां.
आणि ते सांगतात भाऊजी तुम्ही जे बोलाल ते आमची पूर्वदिशा.
तर दादा, तुमचं खंबीर साथ सहकारी कोण कोण असतात?
सहकारी ग्रामस्थ सोन्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, पहिल्यांदा मी नाव घेतो कारण त्याचे जेवढे मालक सर्वांचं नाव घ्यायला लागेल.
हां हां हां
त्याच्यानंतर श्याम कारभार झाले, अतुल भाऊजी झाले, अमोल भाऊजी झाले, हेमंत म्हात्रे झाले खार्डीचे भाऊजी, परत आकाश शेठ राऊत शिरगाव आपटेवाडी ते झाले, परत आपला मिलिंद शेठ
हां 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 हां.
पाटील कोसगाव अंबरनाथ,
हं,
परत आपले सहकारी परेश शेठ भंडारी, म्हणजे अनेक आमचे नावं घेऊ तेवढी कमी आहे.
हं,
आणि सर्वात म्हणजे मी आभार मानतो संदीपभाई माली यांचा, कारण त्यांनी बाईटमध्ये सांगितलेला सोन्या बिमारीतनं उठतो, कधी पण येतो, कधी पण सर्वांना ठोकून जातो.
हां हां हां.
त्याबद्दल त्यांचा विशेष सहकार्य आणि त्यांचा मी आभार मानतो, कारण बैलावर त्यांचा जीवापाड प्रेम आहे.
हं,
ते सांगतात असा बैल होऊ शकत नाही.
हां.
आणि असे अनेक सहकारी आहेत, म्हणजे जे फॅन्स आहेत तेवढे तर मा मालक आहेत ते बोललोच मी, पण सोन्यासारखा सर्वजण सांगतात परत बैल होऊ शकत नाही.
हं.
आणि खरी गोष्ट आहे, तसा बैल कधी जिंदगीत होऊ शकत नाही, माझ्याकडे नाही कोणाकडेच होऊ शकत नाही.
दादा दादा जसा मालक जिद्द आहे तसं बैल पण जिद्द आहे.
मी जिद्दी नाही, मी जे बोलतो ना ते माझ्या ह्याच्यात म्हणजे मी कष्ट जाम घेतो बैलावर.
हां हां.
सर्वांना वाटतो माझी बैलं का पळतात.
हां.
मी सकाळी कमीत कमीत साडेपाच पावणे सहा वाजल्यापासून मी बैलांच्या मागे असतो.
हां.
तर इथनं नऊ साडेनऊला बिन आंघोळ करत दात फक्त ब्रश करून येतो आणि त्याच्यानंतर सा नऊ साडेनऊ वाजता मुलं येतात तेव्हा मी घरी जातो.
हां. हां.
बैलांना सर्व रतीब वगैरे चारा पाणी टाकून आंघोळीला आणि तेव्हा नाश्ता पाणी करून परत ब बैलाजवळ आलो तर परत एक दीड वाजता दोन वाजता मी बैलापासून जातो, परत पाच वाजता जातो.
हां. हां.
माझा बैला मागे आहे ना खूप मोठा मी कष्ट कष्ट घेतो बैलासाठी आणि त्याचा फल मला देतात बैल.
हां. देतो ना?
हां, सर्व बैल खूप अजून पण बैल पलायची आहे ना आणि गाड्या मारायची धमक आहे.
हां. हां.
फक्त बैल डाव्या पायात पण लंग लंगडायला लागला आणि त्याच्यामुळं मी बैल बंद करायचा हे घेतला.
हं.
आणि अजून पण बैल जर पळवला, आता जर मी बैल खाली गेला आता फक्त दोनच लिटर दूध आहे, नाही तर बैलासाठी मी दर वर्षाला दोन म्हशी घ्यायचो.
हां. हां का? हां.
हां, का आतापर्यंत जाम म्हशी गेल्या असतील, म्हशीचा काही विषय नाही.
आतापर्यंत किती म्हशी गेली असतील? हां का?
हां, म्हशी पण जाम गेल्या, म्हशी लोकांनी माझ्या खाल्या पण जाम सांभाळायला देऊन सर्व गोष्ट झाल्या.
हां.
पण जाऊ दे, त्याच्या आशीर्वादातच मी सर्व कमवलेलं आहे बैलाच्या.
दादा, तुम्ही आता बैलाचा सांभाळ कसा करणार?
बैलाचा सांभाळ आता तुम्ही बघताच ना, आता गोठ्यावर येऊन काय सांभाळ आहे बैलाचा.
हां.
ते माणूस एक परमनंट ठेवलेला आहे मी, सांगलीत आहे, बारा चौदा वर्ष झाली माझ्यापाशी आहे आणि तो एकनिष्ठ माणूस आहे आणि तो मोठा पे म्हणजे चांगल्या प्रकारचा पेंटर आहे.
हां. हं. हां. हां.
पण तो कामधंदा सोडून आपल्या बैलाजवळ असतो.
हं.
आपण प म्हणजे सॅलरी वगैरे सर्व देतो, पण बैलावर जीव आहे.
हां.
जेव्हा बैल मुंबईला येतो तेव्हा तो मुंबईला असतो, जेव्हा बैल साताऱ्याला जाईल तेव्हा तो का म्हणजे सांगलीत जाईल राजू पाटलाकडे, तेव्हा तो घरी जातो.
हां. हां का? हां.
पण यावर्षी बैल न्यायचा निर्णय घेतला नाही आम्ही, बैल इथं ठेवायचा. तो बोलतो दादा मी बैलापाशीच राहतो.
हां. हां का?
हां, मग बैलापाशीच राहिला आहे तो दाद्या म्हणून.
दादा आता हां.
हां,
दादा, सोन्याची पैदास कसे काय?
पैदास आता आहे ना, एक गाय पैदास केली आहे, म्हणजे एक गाईला
हं. चढवले.
दाखवला आहे बैल.
हां.
आता आजची वीस तारीख, एक एकोणीस तारीख आहे ना, एक महिना दोन दिवस झाले.
हां. हं.
अजून माझ्या मित्रांनी गाई पाठवल्या, तुम्हाला दाखवू का व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो गाई कशा प्रकारे.
हां.
आता मी एकवीस बावीस तारखेला मैदान झाला का तेवीस तारखेला मी गाई घ्यायला जाणार आहे, तिकडनं दोन तीन गाई घेऊन येणार.
म्हणजे एकूण दोन का तीन गाई इकडे असतील.
दोन तीन गाई इकडं असतील.
म्हणजे इकडेच पैदास करणार मुंबईलाच.
हां, मुंबईला पैदास करून म्हणजे दोन तीन दोन महिन्यानंतर मी गाई वापस माझी राहुल गोरे म्हणून आहे माझा एकदम खंदा फल फलंदाज इथला दहीवडीचा, त्याच्यापाशी मी गाई
हां. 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 हां.
दादा, या याच्या अगोदर तर कधी केलं सोन्याची पैदास?
पाच याच्या पहिले केलेली माणसं खोटी बोलतात.
हा का?
आपण दोस्ती खातीर बैल देऊन वासरू झाला तुम्हाला देऊ, पण नंतर त्यांनी म्हणजे आपल्याबरोबर गद्दारी केली का गाय गाब नाही राहिली, हे नाही राहिला.
हां हां हां
पण ज्या दिवशी बैल आपण म्हणजे लावलेला गाईला त्याच्यापासून आम्ही महिने मोजले तर तो सत्तावीस महिने भरलेले.
हां हां
मग तो आप आप याचाच ना सेम तसा पाय उचलतो, सर्व प्रकार त्याचेच आहेत, गुण त्याचेच आहेत.
हां का?
कोणा कधीच नाही. दावण जयेश पाटला जे आहे ना, जयेश पाटला इतिहास विचारा कोणी बी.
हां हं,
आमच्या जीवावर मोठी झाल्यात लोक, आम्ही कोणाच्या जीवावर मोठं झालो ना, आमच्या बैलांच्या जीवावर मोठी झाल्यात.
हां
माझ्या जीवावर नाही बोलत मी, माझ्या बैलांच्या जीवावर मोठी झाल्यात.
हां. दादा, सोन्यानी वासरं पण तयार केली आणि जी आंध्रमध्ये बैल होती ती पण उजेडात आणली आणि आता
ते ते ज्यांचं त्यांचं नशीब असतील, नशिबाच्या पलीकडे मी गरीबाला पण बैल एक रुपया कोणाकडनं बिनवायदी घेता हे करता मी बैल दिलेली आहेत.
हां हां
आणि ज्या ज्या नशिबात आहे त्याला भेटणार, नशिबाच्या पुढं कोणीच काही हिसकावून घेऊ शकत नाही.
हं. दादा, तुमच्याकडे पण वासरं आहे, तर तुम्हाला आता बैल भेटतात का?
मला एका मिनिटात बैल देतात कोणी, मला नाही बोलत नाही.
हा का?
हां, आपण बैल दिलेले आहेत लोकांना, आपल्याला नाही बोलत नाही.
हां.
एका मिनिटात माझ्या वासरांना बैल देतात कोणी पण.
हं.